आणि जय भीम म्हणायला शिकलो ते आमचे गुरुवर्य आदरणीय श्रीपती सावंत सर, त्याचबरोबर ज्यांचं आम्ही इथं विचार ऐकण्यासाठी आलो ते गायकवाड सर, माझ्या भगिनी वायदंडे रुपाताई वायदंडेचं तुम्ही इंग्लिशमध्ये भाषण ऐकलं नाही अजून, तुम्ही मराठीत सांगितलं त्यांनी, वेळ जास्त झाला म्हणून. तर जमलेले सर्वच आणि आजचे संयोजक शाहीर आवळे साहेब असतील, भाऊसाहेब आवळे, आमच्या शिरोळ तालुक्यातील साहेब एकच वकील आहे आमचा मातंग समाजाचा आणि अतिशय हुशार, कमी वयामध्ये इतकी उंची गाठलेली त्या मुलानं भरपूर गाठलेली आहे ती ॲडव्होकेट ममतेश आवळे साहेब. कार्यक्रमाचं नियोजन कसं करायचं हे आणि जाहिरात म्हणा कशी कोण नाराज होऊ नये याचा विचार करून आम्हाला वेळोवेळी या भागामध्ये मार्गदर्शन करणारे आणि आमच्या तालुक्याचा आवळे म्हणजे शाहीर आवळे. आवळे म्हटलं की लोक घाबरतात, ती पुण्य आहे आपली त्या भागामध्ये, पण ह्या भागामध्ये शाहीर आवळेच्या रूपात आम्हाला एक आवळे मिळालेला आहे. ज्यादा न बोलता मातंग समाजाचा परिवर्तन मेळावा म्हणजे आपण काय करायला पाहिजे, अण्णाभाऊने आपल्याला बऱ्याच वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, ते आपण ऐकत नाही. काय सांगितलंय अण्णाभाऊने? जग बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव, बरोबर आहे. मग भीमरावांच्या मार्गाने जावं म्हणून सांगितलं आपल्याला, आपली गेली का लोक गेली नाही, आपण चाललो हिंदुत्ववादाच्या मार्गाकडे आणि समाजाचं अस्तित्व आपण नष्ट करू लागलो, लक्षात ठेवा. काल परवा पिक्चर आला धर्मवीर टू, मग आता ताईने म्हटलं की महार आणि मागामध्ये वाद निर्माण करण्याची शक्ती निर्माण झालेली आहे आणि त्या शक्तीला आपण बळी पडतो, ती बळी पडायचं नाही, हे माझं मत आहे या परिवर्तन मेळाव्यामधून. जोपर्यंत तुम्ही बाबासाहेबांना स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही अण्णाभाऊचं नाव घ्यायचं लायकीच नाही, असं माझं मत आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मान सन्मान दिला, जगण्याचा अधिकार दिला, खायला प्यायला कपडे घालायचा अधिकार दिला, त्या बाबासाहेबांकडे जावं म्हणून सांगितलं अण्णाभाऊनी, ते आम्ही ऐकत नाही. मग या षडयंत्रामध्ये काय झालं की धर्मवीर टू मध्ये आता बरीचशी मातंग समाज लोक अडाणी आहेत साहेब, तुम्ही आता जरा महाराष्ट्र फिरता, कोण म्हणतं की समाज अडाणी आमचा लय हुशार आहे, मतदान आलं ह्या पाटलाकडनं किती काढायचं मताला, त्या भंडाऱ्याकडनं किती काढायचं मताला, हे विचार करणार समाज आपला लय हुशार आहे समाज राजकारणामध्ये. तर धर्मवीर टू मध्ये काय केलं या हिंदुत्ववाद्यांनी, मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे म्हणून सांगितलं. मग मी एक पोस्ट टाकली, मातंगाच्या मुठीमध्ये अनेक अत्याचार अन्याय केलेल्या, जाळपोळ केलेल्या, मागाची घर जाळलेल्या जखमा आहेत म्हणून. मग तुम्ही काही लोक आमची मागाची हरकली आहे, आमच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे, पिक्चर आलाय पिक्चर आलाय, अरे तुम्हाला ते खुळ्यातनं काढायला. आपल्यामध्ये आंबेडकर वाद पाहिजे, वाद, हिंदुत्ववाद चालणार नाही आपल्या, लक्षात ठेवा. हिंदुत्ववाद जर घेतला तर तुम्ही आणि आम्ही सळूत आणि झाडूच पुसत बसणार आहे, आणि बाबासाहेबांचा आंबेडकरवाद जर घेतला तर तुमची पोरं कलेक्टर, आमदार, खासदार, मंत्री सगळे राहणार, लक्षात ठेवा.
आणि जास्त वेळ नाही घेता मी या भागातच आहे साहेब, मला ऐकत सारखं दोन गोष्टी सांगतो की मातंग समाजाच्या पोरांनी शाळा शिकल्याच पाहिजेत. ताई, मी माझ्या पार्टीतर्फे वर्गीकरणाला आणि क्रिमिनलला विरोध केलेला एकमेव माणूस आहे महाराष्ट्रामध्ये. त्याची पार्श्वभूमी अजून निश्चित झाली नाही, वर्गीकरण कसं करणार आहे. वर्गीकरणामुळं बाबासाहेबांच्या विचारात तिलांजली मिळणार आहे आणि महारवाद निर्माण करून एक दिवशी संविधानामधील ही आरक्षण तरतूद नष्ट होण्याची मार्गावर आहे, लक्षात ठेवा. त्यामध्ये वर्गीकरण भानगडीत तुम्ही लई पोट नका, आपले विचारवंत याला सांगतील त्या त्यावेळेला आपण ते करू, पण राजकारणामध्ये उतरायला शिकली पाहिजे आपली पोरं. काय होतं इथं आपली पोरं मला राजकारण नको, मला समाजकारण पाहिजे. का रे बाबानो, का भेता का तुम्ही राजकारणाला? चांगली माणसं राजकारणात आली तर तुमचं चांगलं होणार आहे, तुमचा दबाव निर्माण होणार आहे. समाजकारण करून काय तुम्हाला कोण काय देणार नाही, ते लक्षात ठेवा. जर आपली पोरं आमदार खासदारकीला उभा राहिली, पाडायला शिकतील का नाही? मागायचं पोरगं राहिलं पाडतंय मग घाबरतील नाही तुम्हाला, चार गोष्टी मिळतील त्यातनं. बाबासाहेबांनी सांगितलं तुमच्या सर्व प्रश्नांची गुरुकिल्ली जी सोडवायची आहे ती राजकारण आहे. जी पोरं हुशार ती शाळा शिकावं असं माझं मत आहे, त्यांना शिकवावं त्यांच्या आई वडिलांनी. जी पोरं कमी शाळा शिकतात, ज्यांना राजकारण इंटरेस्ट आहे त्यांनी राजकारणामध्ये उतरायचं आहे आणि एक दबाव निर्माण करा. आणि यानंतर ज्यादा वेळ नाही घेता सर्वांना भुका लागल्या दिसायला चेहऱ्यावर मला कधी एकदा कार्यक्रम संपेल आणि गायकवाड साहेबांचं होईल आणि जेवण आज झालोय. आमचा भाऊसाहेब फोनवाला आहे मला अजून बोला म्हणून.
चालू दे बोला.
भाऊसाहेब तर आपल्याला वक्त्यांचा ऐकायचा आहे, मी परत बोलत राहील. माझा परत एकदा तुम्हाला विनंती आहे की साहेब माणसं भरपूर आहेत आमच्या तालुक्यामध्ये, पण खरोखर सांगतो तुम्हाला, इथं जर एखादा आमदार खासदार असता तर तुम्हाला सांगतो पायघडे घालत आले असते लोक. पण ही जी आल्या ती प्रामाणिक मातंग समाजाची मुलं आहे, ती प्रामाणिक मातंग समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी खरोखर जातीवंत मातंग समाज आहे. कारण इथं यड्रावकर असतात तर दहा लोक पाया पडून गेले असते, गणपतराव पाटील जर आले असते, पण आमचा सचिन गोळवाने सावंत सर म्हणलं कोण येणार? तर ही आपली रक्ताची माणसं आहेत. तुम्ही आलाय ही फार मोठी क्रांती लक्षात ठेवा. आणि अण्णाभाऊ साठे विचार मंच त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. एक माणूस असू दे सर म्हणलं त्यांना, पण आपण राजकीय माणूस बोलवायचं नाही आणि ते तसं केलेलं आहे. त्यांना पुनश्च धन्यवाद देतो. मी तुमच्या पाठी सदैव राहील. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सतीश भाऊ, आपण अतिशय कमी वेळ.